हाय गाईज, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चला बघू आपण रेसिपी काय करायची. तेल तापाय ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकली आहे एक चमचा. आता एक चमचा जिरे टाकून घेऊया. छान असं त्याला तडतडून देऊया. त्यानंतर कांदा टाकूया. कांदा छान असा परतून घेऊया. कढीपत्ता तो पण छान तडतडून घेऊया. टोमॅटो तो छान फ्राय मऊ होईपर्यंत फ्राय करून घेऊया. छान परतल्यानंतर आपले मसाले टाकून घेऊ. जे जे तुम्हाला मी पहिल्यांदा दाखवले होते सगळे मसाले वाटण ते छान असं परतून घेऊया. छान परतलं आहे आपलं वाटण. आता भाज्या टाकूया, फ्लावर, बटाटा. त्यानंतर आपण त्यामध्ये आपला वाटाणा टाकून घेऊया. हे सगळं टाकल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊया ते वाटण. इथं पोळ्याची तयारी चालली आहे आमच्या इथं. इथं आपल्या पोळ्या भाज्या चालू आहे आणि आपली भाजी झालेली आहे. ती आता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये काढून घेऊया.